अनेक संघर्षाशी झुंज देत उभा राहिलेला एक कलावंत असरानी. जयपूरमध्ये जन्माला आलेले हे गोवर्धन असरानी. जिकडं तिकडं दिवाळीचा उत्साह, प्रकाशाचा उत्सव, पण याच उत्सवात, याच उत्साहात, याच प्रकाश पर्वात एक वाईट बातमी आली आणि अनेकांच्या डोळ्यासमोर या प्रकाश पर्वात ही अंधार पसरला. आयुष्यभर जगाला हसवत ठेवलेले असरानी काळाच्या पडद्याआड निघून गेले. दिवाळीचे फटाके वाजत असताना अचानक एक सन्नाटा निर्माण झाला. वीस ऑक्टोबरच्या दिवाळी दिवशी चार वाजता त्यांनी या जगाचा निरोप घेतला. एवढा मोठा कलावंत आपल्यातून निघून गेला, पण त्यांच्या जाण्याची बातमी खूप उशिरानं बाहेर आली. त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी सुद्धा ठेवलं नाही. चाहत्यांना जेव्हा ही बातमी समजली तेव्हा असरानी यांच्यावर अंत्यसंस्कार होऊनही गेले होते. असरानी यांचं निधन झालं आणि ही कुणाला हे कळण्याआधीच त्यांचे अंत्यसंस्कारही उरकले गेले. त्यांच्या अंत्यसंस्काराला चित्रपटसृष्टीतला एकही व्यक्ती उपस्थित नव्हता. चाहत्यांचीही गर्दी नव्हती. मग सर्वांना प्रश्न पडला, हे असं कसं काय घडलं? पण खरं तर असरानी यांचीच ही अंतिम इच्छा होती. त्यांच्या कुटुंबानं दिलेल्या माहितीनुसार आपले अंत्यसंस्कार कुटुंबातील सदस्यासह काही मर्यादित लोकांच्या उपस्थितीत व्हावेत अशी असरानी यांचीच इच्छा होती. त्यांनी आधीच त्यांच्या पत्नींना हे सांगितलेलं होतं. त्यांनी याचा मुद्दा बनवू नये आपल्या मृत्यूचा असं देखील सांगितलेलं होतं. अंत्यसंस्कारामध्ये कुटुंबातील काही मोजक्या सदस्यांनी उपस्थित राहावं म्हणूनच त्यांच्या अंत्यसंस्काराला फक्त वीस लोक उपस्थित होते. कुटुंबातील सदस्य आणि काही जवळच्या मित्रासह त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अशा प्रकारे असरानींच्या पत्नींनी असरानी यांची ही अंतिम इच्छा सुद्धा पूर्ण केली. असरानी यांची प्रकृती खालावत होती, त्यांना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. सगळीकडं दिवाळीच्या पणत्या पेटत होत्या आणि इकडे या कलावंतांची प्राणज्योत फडफड करू लागली होती. असरानी यांनी सोशल मीडियावरून चाहत्यांना दिवाळीच्या शुभेच्छा सुद्धा दिल्या.
त्यांनी केलेली ही अखेरची पोस्ट होती. दिवाळीतच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. एवढ्या महान कलावंतावर अंत्यसंस्कार करण्यासाठी फक्त वीस लोक होते. असरानी यांचीच तशी इच्छा होती, अखेर ती पूर्ण केली गेली. पण चाहते मात्र हळहळले, निराश झाले, दुःखी झाले. त्यांना वाटलं किमान या लाडक्या कलावंताचं अंतिम दर्शन तरी मिळायला हवं होतं. पण काय करणार, असरानीजी त्यांचीच इच्छा. असरानीजी भावपूर्ण श्रद्धांजली.